Social मीडियावर रील्स बनवण्याच्या नादात अनेक तरुण तरुणी आपला जीव धोक्यात घालतात. रायगडमधून असाच एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. रायगडच्या माणगावमधील कुंभे येथील जीवघेण्या कड्यावर रील शूट करत असताना सत्तावीस वर्षीय तरुणीचा खोल दरीत पडून मृत्यू झालाय. मुंबई येथील Anvi Kamdar ही तरुणी जी व्यवसायाने चार्टर्ड अकाउंटंट आहे आणि Social Media Influencer आहे, ती रायगडमधील माणगाव येथे आपल्या मित्रांसोबत फिरायला गेली होती. पण रील शूट करत असताना खोल दरीत पडून तिचा मृत्यू झाला. त्यानंतर तिचा मृतदेह शोधतानाची थरारक दृश्य समोर आली आहेत, बघूयात.
एक मोबाईल आहे, वॉकी टॉकी आणि दोन मोबाईल आहेत ना. तो फोल्डेबल स्ट्रेचर रेडी ठेव. हे मी ट्राय करतो, काही दिसतंय का? अं, हे बघ, हे ग्रास इथनं खाली गेलेलं दिसतंय.
हे हे आपण दिसतोय समोर.
हा तेच, हा समोर जात. येस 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 पुढे ये. अं, हे इथे बघ, हा पॉइंट फक्त झूम करून जरा दाखवा पॉइंट. काय गरज आहे सांग मला ह्याच्यातून तिथे जायची? ही साधारण एक अं, शंभर दीडशे अं, हे फूट खाली अं, इकडची दरी आहे व्हॅली या साईडची.
अजय, प्रयाग,
सागर, मुवमेंट आहे का?
नाही.
हा, थांब.
तुझा तुझा मी येतो खाली.
तू जातो खाली.
अरे आपल्याला डिफेक्ट झाले, लवकर यायचंय. तो हे ते Stretcher stretcher.
हे डिटेक्ट झालंय. Suraj, Suraj, right side, right side. तू तीन नंबरला आहे. हा लास्टला येईल, त्याच्या पुढे मी येईल. हा हे बघ.
आठ एम एमचे एक रोप.
एक जण मागे ये. अरे वरचे कुठे राहिले? अरे वरचे
तुला ह्याच्यात नाही, ह्याच्यात घेतोस का असं इथलं इथं
एक एक मिनिट थांब जरा. ही रोप आपण
ते ताट थोडा डायरेक्ट.
काढून खाली टाकलंस तरी चालेल.
हे ओके,
हा.
हा, एकदा एकदा क्रॉस चेक कर सगळं.
हे असं फुल होईल काय?
त्याचे लॉक आहेत का सगळे बघ. सगळे लॉक आहेत का?
ट्राय घे इकडे जरा.
तरुणांकडून रील्सच्या नादात आपला जीव धोक्यात घालण्याचे प्रमाण वाढत आहे. यामध्ये काहींना आपला जीवही गमवावा लागतोय. त्यामुळे थोड्याशा लाईक्स आणि कमेंटसाठी आपला जीव धोक्यात घालवू नका आणि ट्रेकिंगला किंवा फिरायला जात असताना काळजी घ्या. धन्यवाद.